पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी धाराशिव जिल्ह्यात गोवंशीय जनावरांची अवैध कत्तल व वाहतूक रोखण्यासाठी विशेष पथकाची स्थापना केली आहे. दिनांक वीस डिसेंबर रोजी परंडा शहरातील शिकलकर गल्ली येथे अवैधरित्या गोवंशीय जनावरांची कत्तल चालू असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळाल्याने त्यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री ओहळ व पोलीस मुख्यालय येथील जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस अंमलदार यांच्या पथकाने वीस डिसेंबर रोजी परंडा शहरात अवैध कत्तलखान्यावर छापा टाकला. तिथल्या लोकांकडे अवैध कत्तलखाना चालवणाऱ्या मालकाविषयी चौकशी केली असता तो विनापरवाना असल्याचे समजले. जप्त केलेल्या गोवंशीय जनावरांच्या मांसाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. नऊ जिवंत जर्सी गाय, एक बैल आणि चाळीस जर्सी गायाची वासरे अशी जनावरे ही गोशाळेत देण्याची कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप ओहळ यांनी दिलेल्या माहितीवरून परंडा पोलीस स्थानक येथे महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला आहे.